नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokmat.com मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. लोकसभा निवडणुका आता आलेल्या आहेत आणि आता आपल्याला माहिती आहे की 13 तारखेला पुणे शहरासाठी म्हणजे पुणे लोकसभेसाठीचं मतदान होणार आहे. आता बारामती लोकसभेचं मतदान हे 7 तारखेला म्हणजे अगदी 2 दिवसावर ते मतदान आलेलं आहे आणि सगळीकडे पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये या निवडणुकीचा माहोल सध्या आपण अनुभवतो आहोत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुणे शहर, पुणे शहराची खरं तर खूप वेगळ्या वेगळ्या ओळखी या पुणे शहराला आहे. खवय्यांचं पुणे शहर सुद्धा आपण ओळखतो. आणि आता सध्या मी आलेली आहे तो सारसबागेचा थोडा परिसर आहे, अर्थात हा पर्वती विधानसभेचा हा मतदारसंघ येतो आणि या ठिकाणच्या नागरिकांच्या किंवा या ठिकाणी खास नाश्ता करण्यासाठी, चहा कॉफी घेण्यासाठी अनेक जण मतदार नागरिक येत असतात आणि असेच काही मतदार माझ्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. त्यांचं काय म्हणणं आहे, सध्या पुण्यामध्ये कुणाचं वारं वाहत आहे हे जाणून घ्यायचा हा छोटासा प्रयत्न आहे. काय सांगाल, काय दिसतंय वातावरण पुण्यामध्ये?
वातावरण खूप चांगलं आहे पुण्यामध्ये आणि इलेक्शनचा प्रचार पण खूप जोरात चालू आहे. दोन्ही पक्षांकडनं प्रचार जोरात चालू आहे. पण पुण्यामध्ये वातावरण म्हणाल तर Ravindra Dhangekar आंचं वातावरण जोरात दिसतंय.
का Ravindra Dhangekar आंचंच वातावरण म्हणताय तुम्ही?
जमिनीवरचा माणूस आहे, सगळ्या कार्यकर्त्यांमधला माणूस आहे, नेता नाहीये, एक कार्यकर्ता आहे आणि आम्ही त्यांचे फॅन आहोत, त्यांच्या कामाचे फॅन आहोत. आमदारकीच्या वेळेला बघितलं, अगदी नगरसेवकांच्या इलेक्शन पासून आम्ही रवी भाऊंना ओळखतो आणि त्यांचं काम पाहतो. पण एक चांगला माणूस निवडून द्यायचा आहे, पुणेकरांनी ठरवावं.
अच्छा, तुम्ही काय सांगाल काका, काय साधारण चित्र दिसतंय, प्रचार तुमच्यापर्यंत पोहोचतोय का, काय वातावरण?
नाही, यांनाच विचारा का असेल.
नाही, तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतं, तुमचं वोटिंग आहे की नाही इथे?
आहे ना, पुण्याचं आहे ना वोटिंग आहे.
मग काय वाटतं या दोन उमेदवारांबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही यांना ओळखता का, कधी यांचं काम ऐकलंय का, नाव ऐकली आहेत का?
ऐकलेत, नाव ऐकले.
हा
Dhangekar चं काम चांगलं आहे.
काका, तुम्ही काय सांगाल, काय वातावरण?
नाही बोलता येणार.
हा. आणखी काही लोक या ठिकाणी आलेली आहेत चहा कॉफीला, त्यांना थोडंसं आपण बोलूयात. काका, कुठून आलाय तुम्ही,
मी पुणे
कुठे राहायला, कुठे आहात?
कॅम्प मध्ये राहतो आम्ही.
बरोबर बरोबर. मग तुमचं वोटिंग?
नाही, पुणेकरीच आहे ना आम्ही.
अच्छा, पुणे लोकसभेत.
धंगेकर, धंगेकर.
बरं, धंगेकरच म्हणताय तुम्ही, काय धंगेकरांची कोणती कामं तुम्हाला माहितीये, का असं वाटतंय तुम्हाला?
नहीं, हमको सिर्फ देश में शांति चाहिए और सब धर्म को मिलके रहना चाहिए, इसके लिए हम कांग्रेस को लाने वाले हैं.
अच्छा, कांग्रेस ही यही शांति ला सकता है.
बाकी हमको दूसरा कुछ नहीं चाहिए. नहीं तो वही है ना, अभी हमको जातिवाद माहौल नहीं चाहिए, हमको सबको मिलके रहना है. हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, हम सब भाई भाई.
ये हमारा बोलना है, बाकी दूसरा कुछ नहीं.
दादा, तुम्हाला काय वाटतंय, काय तुमचं पण मतदान आहे का?
हो, आमचे मतदान इथं आहे. माझ्या आता मिसेस पण इथं आहेत. आमच्या दोघांचं मतदान आहे. आम्ही पुण्यामध्ये प्रॉपर आता 20 वर्षापासून आहे. आता जे घडामोडीचं वातावरण चाललंय त्या वातावरणानुसार आपल्याला असं वाटतंय की एक काँग्रेसचा पत्ता पाहिजे. सत्ता त्यांची असल्याशिवाय आपलं शासन जे आहे ते व्यवस्थित या पुढचं जे मार्गक्रमण आहे ते होऊ शकत नाही. त्यामुळे आम्हाला वाटतं Ravindra Dhangekar आपले भाऊ हेच आहेत जे पुढे मतदारमध्ये आधी येऊ शकतात.
हा पर्वती विधानसभा मतदारसंघाचा भाग आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर या ठिकाणी आमदार जे होते किंवा नगरसेवकांची संख्या जरी होती ती भाजपची जास्त होती आणि तरी सुद्धा इथे खरं तर Ravindra Dhangekar यांच्या नावाचा बोलबाला आता तरी आपल्याला दिसतोय. आणखी काही लोकांशी बोलायचा प्रयत्न आपण करूया. सर, तुम्ही काय सांगाल, काय चित्र दिसतंय, प्रचार तुमच्यापर्यंत पोहोचलाय का?
प्रचार आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. मी एक सर्वसामान्य पालक म्हणून असं सांगू शकेल की आम्ही गेली 10 वर्षापूर्वी प्रयत्न केला काहीतरी चेंजेस व्हायला पाहिजे. आता काँग्रेस इतके दिवस राज्य सत्तेत होता, आता भाजपमध्ये एकदा मत देऊन बघू. परंतु भाजपची सत्ता आल्यापासून असं काही विशेष बदल झालेला नाही जो आम्हाला अपेक्षित होता. आज जर पाहिलं, आता माझ्या मुली इंजिनिअरिंगला आहेत, शिष्यवृत्तीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाहीये, कोयता गँगचे प्रॉब्लेम चालू आहेत, मुलींवरती हल्ले चालू आहेत, प्रदूषणाची पातळी राज्यामध्ये वाढलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की माझं कुटुंब आणि मी आणि माझं बरोबरचं सर्व माझा समाज, माझे लोक आता धोक्यामध्ये आहे. आपलं आरोग्य धोक्यात आहे, आपली रहदारी धोक्यामध्ये आहे. त्यामुळे इथं या पुणे शहराच्या प्रश्नावर बोलणारा माणूस आम्हाला पाहिजे. पक्ष हा नंतरचा विषय, भाजप काँग्रेस हा इथं Murlidhar मोहोळांचा आम्ही ऐकलं बऱ्याच वेळा, ते मोदींना मत द्या, मोदींना मत द्या म्हणतात. बाबा, आम्हाला खासदार पाहिजे पुण्याचा प्रश्न सॉल्व्ह करणारा. आणि आम्ही काल ऐकलं धंगेकरांचं, तर धंगेकर म्हणतात की मी पुण्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करीन. म्हणून मी माझ्या बायकोला सांगितलं, माझ्या आईवडिलांना सांगितलं की आपल्याला पुण्याच्या प्रश्नावर लक्ष देणारा खासदार पाहिजे. म्हणून आमचं एकंदरीत ठरलंय.
म्हणजे यांचं मत कुठल्या एका वैयक्तिक पक्षाला नाही तर व्यक्तीला बघून मतदान करू इच्छितात. दादा, तुमचं काय म्हणणं आहे, काय वातावरण, कुणाची हवा आहे पुण्यात?
पुण्यामध्ये फक्त धंगेकर, कारण की सामान्य माणसाचा सामान्य प्रतिनिधी म्हणून धंगेकर आहे. धंगेकरांना मत म्हणजे सामान्य माणसाचं आवाज बुलंद करण्याचं मत, हे मी बोलतो.
बरं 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 दादा, तुम्ही काय सांगाल, तुम्ही कुठल्या भागात आहात?
मी पर्वती भागामधलंच आहे.
बर, काय पर्वतीमध्ये काय चित्र आहे?
आता हे प्रत्येक जण आता इथे सगळे थांबलेले कार्यकर्ते आहेत, ते प्रत्येक जण वेगवेगळ्या पक्षाचं काम करतात, त्यामुळे त्यांना त्यांचा प्रतिनिधी आवडत असतो. पण माझ्या दृष्टिकोनाने मुरली अण्णा मोहोळ यांचं काम आम्ही कोविड काळात पाहिलेलं आहे. त्यामुळे आमच्या भागात तर त्यांचं मतदान चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि मुरली अण्णा जे आहेत ते महापौर म्हणून पूर्ण पुणे शहरामध्ये पोहोचलेत.
महापौर म्हणून पुणे त्यांना पूर्ण पुणे ओळखते आणि त्यांनी त्यांचं काम आणि ती एक स्वच्छ प्रतिमा म्हणून मुरली अण्णा मोहोळ यांचं एक चेहरा समोर आहे.
बरोबर. दोन्ही उमेदवारांबद्दल बोललं जात आहे या ठिकाणी. काका, तुम्हाला काय वाटतंय, काय पुण्यामध्ये चित्र आहे?
काय नाही, काम आपलं ते याच्याशी काही संबंध नाही. आपलं काम आणि आपलं भलं.
पण मतदान करणार आहात तुम्ही?
मतदान करणार, मतदान नक्की करणार.
बर, मग कुणाची हवा तुम्हाला पुण्यामध्ये वाटतं?
आम्हाला सगळे आले, कुणी निवडून आलं तरी सगळे आपलेच.
सगळे. नक्कीच नक्कीच. सर, काय सांगाल?
चंदू कुलकर्णीची मुलगी का तुम्ही?
नाही नाही, आपण त्या विषयावर नंतर बोलूया.
पुतणी.
मला सांगा, काय वातावरण आहे, राजकीय वातावरण काय पुण्यात?
वातावरण काय ढवळलेलं आहे सगळं.
बरं, पण काय वाटतंय, गेल्या अनेक महिन्यांपासून राजकारणात जे बदल होत आहेत त्याचा कुठे इम्पॅक्ट दिसेल या निवडणुकांमध्ये?
बदल हा निसर्गाचा स्थायी भाव असतो एवढं लक्षात.
पण बदल होणार?
मी असं म्हणत नाही, बदल हा निसर्गाचा स्थायी भाव आहे आणि तो निसर्ग करत असतो आपोआप, आपण कशाला सांग.
पण ज्येष्ठ नागरिक म्हणून तुमच्याही काही समस्या असतील, पुणेकरांच्या अनेक ज्येष्ठ नागरिकांचं शहर याला म्हणतात.
पुष्कळ अहो ढीगभर समस्या आहेत मॅडम, कुणाला सांगायच्या?
बर,
सांगायला ऐकायला कोण आहे आमचं? आत्ताच ऐकायला लोक येतात, एरवी आम्हाला कोणी विचारत नाही.
खरंय खरंय
ढीगभर मॅडम माझ्या समस्या आहेत. आमच्या आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे, मुलाबाळांचे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत मॅडम. कुणाला सांगायला जाऊ? आता तुम्ही विचारायला आला की तुमच्या काय समस्या आहेत, इतकी 5 वर्ष तुम्ही आला का आम्हाला विचारायला की बाबा तुझा काय प्रश्न आहे म्हाताऱ्या, सांग आम्हाला.
खरंय.
Nobody came. त्यामुळं एकच वाक्य तुम्हाला सांगतो की निसर्गाचा नियम आहे, बदल हा निसर्गाचा नियम.
अगदी अगदी अगदी. काय दादा, तुम्ही कुठून आलेला आहात?
आम्ही सोलापूरचे.
बरं, तुमचं मतदान इथे नाहीये.
नाही.
तुम्ही काय सांगाल काका? नाही, त्यांना चहा प्यायचा आहे, ते काय आपल्याला आपल्याशी बोलायला फारसे इच्छुक नाहीये. आपण आणखी काही लोकांशी बोलायचा प्रयत्न करूया. दादा, कसा आहे चहा?
छान आहे.
नेहमी येतात इथे चहा प्यायला?
हो, पुण्यात आल्यानंतर येतो.
बरोबर. तुम्ही कुठले आहात?
सोलापूर, करमाळा.
अच्छा, मग मतदान तिकडेच आहे.
हो.
काय तिकडे सोलापूरमध्ये काय हवं आहे?
हवा व्यक्ती बघून आहे, पक्षाची नाहीये कुठल्या आमच्या इकडे नाही.
पक्षाची नाही. इथे काही लोक व्यक्ती बघूनच म्हणतात.
हो हो.
तसंच वातावरण आहे सोलापूरला.
माझ्या मते मागच्या पंचवार्षिकनी ज्या युवा मतदारांनी पहिल्यांदा मतदान केलं आणि आता जे पहिल्यांदा मतदान करणार आहे त्यावर कौल ठरणार.
तुम्हालाही तसंच वाटतं?
हो.
बोला.
कशाबद्दल?
निवडणूक आहे आपली 13 तारखेला, आपल्याला खासदार निवडायचा आहे. काय वाटतंय?
मुरल्यांना.
मुरली का Murlidhar Mohol का?
कोरोनाच्या काळात उत्तम काम केलेले आहे त्यांनी, नाही का?
पूर्ण पुणे शहराची जबाबदारी त्यांच्यावर.
आणि पुणे शहराची त्यांनी जबाबदारी चांगली केलेली आहे आणि यंग आहे, यंग माणसाला त्यांनी समाजाने त्यांना हे दिलं पाहिजे, जबाबदारी दिली पाहिजे.
बरोबर. संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत. पुण्यामध्ये ही वेळ चहाची आणि चहाची वेळ कुणीही चुकवत नाही. खरं तर कुठल्याही वेळी पुण्यामध्ये चहा प्यायला अनेकांना आवडत असतं आणि असेच काही दादा पण आलेले आहेत. दादा, काय वातावरण आहे पुण्यामध्ये?
मी गेले 25 वर्ष बीजेपीचं काम करतोय, म्हणजे मी मतदान करतोय 25 वर्ष. जेव्हापासून मी पहिल्यापासून मतदान करतो तेव्हापासून.
कार्यकर्ते आहात म्हणजे
आता विषय कार्यकर्ता नाही, मी मतदारच आहे. पण आता असं झालंय, काही काही इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा झालाय किंवा काही घोटाळे झाले, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास आता उडलेला आहे. तर यावेळी पर्याय दुसरा हवा आहे, म्हणून आता धंगेकरांना मतदान करायचं.
धंगेकरांनी बीजेपीचं काम करत असूनही तुम्ही दंगे
हो, बीजेपीचा वोटर असून सुद्धा धंगेकरांना मतदान करायचं.
का असं? हा तर एकदम ड्रास्टिक चेंज आहे.
ड्रास्टिक चेंज कशासाठी आहे? जो पहिला बीजेपीचा कार्यकर्ता होता तो आता राहिलेला नाही. ज्यावेळी आम्ही कार्य करत होतो ना, त्यावेळी घरनं पोळी भाजी आणून आम्ही कार्य करत होतो. आता परिस्थिती बदललेली आहे, आता बीजेपीचे कार्यकर्ते बदललेले आहेत, बीजेपीचा सत्तेचा आणि पैशाचा माज आलेला आहे. ही पहिली बीजेपी नव्हती. ज्यावेळी मी भाऊंचं काम करत होतो, गिरीश बापटांचं, त्यावेळी ही परिस्थिती नव्हती. आता जी स्थानिक परिस्थिती फार बदललेली आहे. आता ज्याच्याकडे पैसा तो सत्तेत, असे गणित झालेले आहे. Thank you.
नक्कीच. तर या सगळ्या मतदारांचा कौल जाणून घ्यायचा हा लोकमतचा प्रयत्न आहे आणि छान अशा मस्त संध्याकाळच्या वेळी या ठिकाणी खरं तर मी सारसबागच्या परिसरामध्ये आले होते. मस्त चहा नाश्त्याला लोक आलेली आहेत आणि ज्या खऱ्या खऱ्या प्रतिक्रिया आहेत त्या लोकांच्या आता बाहेर पडतायत आणि खरंच पुणेकरांचा कौल कुणाला आहे, कोण त्यांच्या मनातला आणि पसंतीस उतरलेला उमेदवार आहे याचा निकाल हा 4 तारखेला समजणार आहे. या संदर्भात आणखी काही एरियामधले किंवा वेगवेगळे ठिकाणचे तुम्हाला कौल जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सुचवा की आम्ही कुठल्या ठिकाणी जाऊन नागरिकांचे कौल जाणून घ्यायला हवेत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.